हॅलो, नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचं नवीन सकाळी, नवीन श्रावणी सकाळी आपल्या चॅनलवर खूप खूप असं स्वागत आहे. आजपासून सुरू झालेला आहे तो Shravan mahina. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आषाढ संपून श्रावणाचे आगमन झालेले आहे. Shravan mahina म्हणजेच महिनाभर पाऊस, त्याचीच प्रचिती. जसे बघा, आज पहाटेपासून सतत पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि हा सुंदर असा निसर्ग, त्याच्या सानिध्यात आपण राहतो, तर हा निसर्ग आपल्याला जपता आला पाहिजे. त्यातील प्रत्येक गोष्टीचा जो आनंद आहे ना, तो आपल्याला मनसोक्त घेता आला पाहिजे. अर्थातच तो आपण घेतला पाहिजे, उपभोगता आला पाहिजे. छान अशी ही सकाळची सुरुवात, त्यात Shravan mahina. बाकी आपली घरातली ही रोजची कामं तर चालूच असतात आणि या पावसामुळे या दिवसात येणारे सण, रिमझिम पडणारे हे पावसाचे थेंब आणि त्यात आपले सण, उत्सव, व्रतवैकल्य यांना साजरे करण्याचा आपला हा उत्साह जणू यामुळे द्विगुणितच होत असतो. तर आज जसा हा बघा, सकाळची ही सगळी कामं लवकरच मी बाजूलाच ठेवली आणि ती कामं बाजूला ठेवून देवपूजेला आधी प्राधान्य दिलं. कारण कसं असतं ना, ह्या कामामध्ये आपण लागलो की मग ही बाकीची देवाची जी कामं असतात किंवा देवाच्या ज्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात त्या बाजूलाच राहतात. बघा, तर यंदा ना श्रावणाचा हा पहिलाच दिवस हा शुक्रवार आलेला आहे आणि इथे बघा वारा, पाऊस असे हे वातावरण असले की बाहेर तुळशीजवळ दिवा काही जास्त वेळ चालू राहू शकत नाही, म्हणून मी ही अशी काच ठेवून दिवा ठेवला आणि बराच वेळ राहू शकतो हा असा दिवा. जसं की बाहेर खूपच वारं असतं, त्यामुळे हे असंच करावं लागतं. आणि आधी मी तुळशीची पूजा केली, तशीही दररोज होतेच, म्हणजे सासूबाईंच्या हातची रोज सकाळची आंघोळ झाल्यानंतरची पहिली गोष्ट किंवा पहिले जी काही करणं असेल त्यांचं, ती पूजा तुळशीचीच असायची. मग तुळशीला पाणी, बाकी झाडांना पाणी घालणं, तुळशीच्या मंजुळा काढून त्या पुन्हा त्या तुळशीच्या मंजुळा त्या तुळशीच्या मातीमध्ये रुजवणं, या छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण ही नवीन पिढी देखील खूप काही शिकून जातो. त्यामुळे ही तेव्हापासून मंजुळा काढून रुजवण्याची सवय. तर बघा, सध्यामध्येच मी ह्या मंजुळा काढून त्या पुन्हा तुळशीमध्ये काळ्या मातीत रुजवेन. आणि इथे कसे होते ना, या घरात ऊन येत नाही, त्यामुळे झाडं, तुळस जास्त अशी बहरलेली मला तरी आठवत नाही. परंतु आता सध्याचे वातावरण, पावसाळा हा झाडांच्या बहरण्याचा खूप योग्य असा कालावधी असतो. तर बघा किती अशा मंजुळा या तुळशीला आलेल्या आहेत. आणि या Shravan महिन्यात म्हटलं की vrat पूजा चालू होतात आणि सणावारांची चाहूल या पावसाच्या सरींबरोबर आपल्या अवतीभवती रेंगाळत असते. तर हा बघा माझ्याकडचा म्हणजे सासूबाईंनी याला फ्रेम करून ठेवलेला असा हा जिवतीचा फोटो आहे. खूप छान त्यांनी जणू ज त्यांनी अगदी जपून ठेवला आहे. दरवर्षी आमच्याकडे याच जिवतीच्या फोटोची पूजा केली जाते. तर जिवतीच्या पूजेला खूप काही महत्त्व आहे. आणि या फोटोमध्ये बघा तुम्ही जया, जिवंतिका, त्यांचे छोटी छोटी बाळं, बुध, बृहस्पती, नरसिंह, नागनरसोबा सगळंच जणू एकत्र आहे. आणि बघा कसं एकत्रित सगळ्यांची पूजा देखील होते. श्रावणाचा हा पहिला शुक्र शुक्रवार येतो तेव्हा या फोटोची देवघराजवळ पूजा केली जाते. देवघरात कोणत्याही पूजेची मांडणी किंवा सजावट असेल ना तर माझा हा अगदीच ज आवडीचा विषय असतो. आणि माझा पूर्ण दिवस या सेवेत सजावटीत कसा जातो हे मला कळतच नाही. त्यामध्ये मध्ये मध्ये तशी आरूची देखील लुड लुडबुड ही चालूच असते. सगळ्यात आधी मी या फोटोला स्वच्छ वस्त्राने पुसून त्याची मांडणी केली. सर्व देवी देवतांना हळदी कुंकू लावून, गंध लावून मनोभावे त्यांची पूजा केली. आणि या शुक्रवारच्या पूजेमध्ये आघाडा, दुर्वा या सगळ्या नैसर्गिक गोष्टींना ना खूप महत्त्व आहे. तर आज या जिवती मातेची पूजा का करावी, तर ही पूजा आपल्या संततीसाठी असते. आपल्या मुलाबाळांवर जिवती मातेचा असा अखंड आशीर्वाद असावा यासाठी असते. याबद्दलची जर संपूर्ण अशी सविस्तर कथा माझ्याकडे आहे ती मी तुम्हाला नक्कीच ऐकवेन, जर तुम्हाला आवडाय ऐकायला आवडणार असेल तर. आणि मी या पुढच्या शुक्रवारच्या व्हिडिओमध्ये ती जिवती मातेची कथा तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन, तुमच्यापर्यंत शेअर करेन. आणि हे बघा, ह्या आहेत ही आहेत आघाडाची पानं. खरं तर आघाडा आणि दुर्वा यांचा एकत्र हार केला जातो आणि हा हार फोटोला अर्पण करायचा असतो, पण घरातल्या बाकी पण सगळ्याच गोष्टी आवरायच्या असतात आणि आज खरंच एवढ्या तेवढ्या वेळेचं प्लॅनिंग नव्हतं. अचानक म्हटलं चला एक माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. बघा, मी लाह्या, फुटाणे यांचा naivedya दाखवला. शुक्रवारी फुटाणे आणि लाह्यांचा naivedya दाखवून जवळपास असणाऱ्या एखाद्या एखाद्या तरी सवाष्णीला बोलावून हळदी कुंकू द्यावं, फुटाणे लाह्या हातावर प्रसाद म्हणून द्याव्या, तिची ओटी भरावी. सगळं कसं आहे ना, आपल्या पूर्वापार चालत आलेल्या संस्कृ संस्कृती आहेत ह्या आपण जपल्याच पाहिजे. खरं तर सण वार हे यासाठीच येतात की आपल्याला आपल्या संस्कारांची आणि परंपरांची, सणावारांची आठवण करून देण्यासाठी. आणि ही आहे कापसाची वस्त्रमाळ. ही वस्त्रमाळ अगदी सोप्या पद्धतीने बनवली जाते. एका वाटीत थोडेसे कुंकू, थोडीशी एका वाटीत हळद अशी वेगवेगळी भिजवायची आणि त्या हळद आणि कुंकवाच्या ओल्या बोटांनी या हे जे वस्त्र आहे त्यां त्यांचे ते मणी आपण बनवायचे असते, जसे आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे. जसे की अकरा, पाच, सात, एकवीस, प्रत्येक गोष्टीची वेगवेगळी पद्धत असते, त्याप्रमाणे हे करायचे असतात. आता मला अकरा करायचे आहेत. हातातला कापूस जसा पाहिजे तसा पसरवून घेता येतो आणि त्याला आकार देता येतो. पूजा तर तशी सकाळचीच झाली, पण माझ्या सवडीने मी ही वस्त्रमाळ आत्ता बनवली. दुपारची सगळी कामं आटोपून संध्याकाळ झाली. संध्याकाळी म्हटलं आरूचे aukshan करू, कारण हा जो शुक्रवार असतो हा आपल्या संततीसाठी असतो, आपल्या मुलाबाळांसाठी असतो. तर आज ह्या मुलांना aukshan करणं किंवा ह्या गोष्टींसाठी खूप महत्त्व आहे. ते असे एका मातृशक्तीने जणू एका रक्षक आणि पालक शक्तीचे पूजन करणे होय, यालाच आपण जिवतीचे पूजन असे म्हणतो. हे जे पूजन आहे ते आपल्या मुलाबाळांची उन्नती, शैक्षणिक प्रगती, रक्षण होण्यासाठी केले जाते. तर बघा इथे बघा आरूला खूप आनंद होत असतो. aukshan वगैरे ह्या अशा गोष्टी आरूला खूप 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 आवडतात. तिला ह्या गोष्टी करून घ्यायलासुद्धा आवडतात. तिला काहीतरी आपल्यासाठी स्पेशल असल्यासारखं वाटतं आणि खूप छान ती सगळ्या ह्या गोष्टी एन्जॉय करते आणि मुलांना ह्या सगळ्यातूनच आपणही संस्कार देत असतो. कसं असतं की कोणतेही काम असो, सेवा असो, पूजा असो, अर्चा असो, जी काही गोष्ट असो ती आपल्या आवडीची असो किंवा कशीही असो, ती आपण किती मनापासून करतोय ना, यामध्ये त्याची पॉझिटिव्हिटी ही लपून ठेवलेली असते. आणि ती पॉझिटिव्हिटी त्यातनं केव्हा बाहेर येते, जेव्हा आपण ते काम मनापासून करतो किंवा जेव्हा ती गोष्ट आपण मनापासून करायला शिकतो. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढची कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.